नमस्कार श्रोते हो, शुभ दिवस. नातं हे साथ देणारं असावं, स्वार्थ पाहणारं नसावं. नातं हे सुखावणारं असावं, आपले मन दुखवणारं नसावं. नातं हे समज देणारं असावं, गैरसमज वाढवणारं नसावं. नातं कौतुकास्पद असावं, आपल्यावर संशय घेणारं नसावं. कुणाला बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं. बोलून वाईट होण्यापेक्षा शांत बसलेलं कधीही चांगलं असतं. तुम्ही स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा, इतरांसाठी बदलू नका. जेव्हा आपल्याला जाणीव होते की जवळची व्यक्तीचे आपल्या आयुष्यातील स्थान, महत्त्व कमी झाले आहे, तेव्हा आपल्याला खूप दुःख होते. त्यावेळी एक गोष्ट नक्की करा. नंबर एक, त्या व्यक्तीबरोबर भांडत बसू नका. ह्या जगामध्ये कोणीही इतकं बिझी नसतं. सगळं काही स्वतःच्या मनावर अवलंबून असतं. तुम्ही एखाद्यासाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती कितीही बिझी असू द्या, ते तुम्हाला वेळ देणारच. नंबर दोन, शांत राहा. जेव्हा तुमच्या लक्षात येईल एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचे महत्त्व कमी होत चालले आहे, तेव्हा शांतपणे त्या व्यक्तीच्या आयुष्यातून बाजूला व्हा. नंबर तीन, त्या व्यक्तीला प्रत्युत्तर देत बसू नका. नेहमी अवेलेबल राहू नका. त्याच्या मेसेजला, कॉलला रिप्लाय देऊ नका. त्यामुळे तुमचे महत्त्व आपोआप वाढेल. मी आज आपल्यासाठी ज्ञानाचा झरा घेऊन आले आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. एखादा माणूस एकदा की आपल्या मनातून उतरला की तो उतरलाच. तेव्हा तो आपल्यासमोर कितीही असू द्या, त्याच्याकडे आपले लक्ष जात नाही. शांततेत खूप मोठी ताकद आहे. ती योग्य वेळी योग्य ठिकाणी वापरली पाहिजे. त्याचा वापर फक्त चांगला करा. कुणालाही उत्तर देत बसू नका. गर्व करून कधी कुठल्या नात्यांना तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा. कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर आपली माणसेच उपयोगी पडतात. प्रामाणिक माणसाला संघर्षासोबत अपमानसुद्धा खूप वेळा सहन करावा लागतो.
सुरुवातीला अतिशय हवीशी वाटणारी लोकं, ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम करत होतो, ती लोकं कशी आहेत हे कळल्यावर वेळीच आयुष्यातून काढून टाका. त्याचा त्रास हा स्वतःलाच होत असतो. समोरच्याला त्याचे काही देणं घेणं नसतं. ती फक्त आपल्याला कामापुरती जवळ आलेली असतात. सोबत कितीही असू द्या, शेवटी संघर्ष हा एकट्यालाच करावा लागतो. म्हणून स्वतःच्या पायावर विश्वास ठेवा. जिंकल्यावर आपल्या पाठीवर हात ठेवलेल्या हातांपेक्षा कठीण काळात ठेवलेले आपल्या खांद्यावरचे हात हे खूप बहुमोलाचे असतात. इतरांना त्यांच्या दुःखामध्ये दिलासा देणारी व्यक्ती बऱ्याच वेळा स्वतःच्या दुःखात एकटीच असते. ती नेहमी इतरांच्या दुःखात सहभागी होत असते. हक्काची माणसे खूप कमी असतात, त्यांना कधी विसरायचं नसतं. आले डोळ्यात पाणी कधी तर पुसणारे तेच येतात. बापाच्या घरची गरिबी समजून घेणारी घरची लेक म्हणजे साक्षात लक्ष्मी असते. ती कधीच कोणत्या गोष्टीसाठी हट्ट करत नाही. कधी कधी मन थकते, शरीर थकते, तेव्हा तिचा भोळा चेहरा नजरेसमोर येतो आणि पुन्हा जोमाने कामाला लागतो. कारण रात्र दिवस कष्ट करणारी आई थकत नाही, मग आपण काय तिच्यापेक्षा म्हातारे झाले आहोत का? तेव्हा मित्र होते, पण बॅट बॉल घेण्याची ऐपत नव्हती. सर्वांकडून एक एक रुपया गोळा करून बॉल आणायचो. आणि आता नवीन बॅट बॉल प्रत्येकजण घेत आहे, पण खेळायला बालपणीचे मित्र नाहीत. श्रीमंत श्रीमंती पाहून लग्न केलेल्या मुली चुकीच्या घरात गेल्या आणि सौंदर्य पाहून अनेक पुरुषांनी चुकीच्या मुलींशी लग्न केले. नेहमी लक्षात ठेवा, सौंदर्य आणि पैसा सुख देतोच असे नाही. कोणालाही दुखवू नका. मनामध्ये प्रेमाची भावना ठेवा. इतरांना कमी लेखू नका.